नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता सत्या मंजू तिथे ड्रेस वगैरे चेंज करून येते आणि सत्या मंजूला बघून तिची नजर काढून तिच्या कानामागे काजळ लावतो. आणि आता मंजू म्हणते की सत्या तू पण ड्रेस घालून यायचा, मी तुझ्यासाठी तिथे थ्री पीस काढून ठेवला आहे, आता मी एकटीच नाही तू पण. तर सत्या म्हणतो नाही नाही, सरप्राईज तुमच्यासाठी आहे ना, त्यामुळे तुम्हीच घालायचा. तर आता ती म्हणते नाही नाही, तुम्ही पण घालून ये सत्या जा. तर सत्या लगेच ड्रेस चेंज करायला जातो आणि ड्रेस चेंज करून येतो. तर आता इकडे खाली बलमा त्यांची तर जोरदार तयारी चालू असते. ते एकमेकाला इंग्लिश बोलवायचं शिकवत असतो. बलमा सगळ्यांना इंग्लिश बोलायचं शिकवतो त्याच्या मित्रांना. तर आता ते प्रॅक्टिस करत असतात इंग्लिश बोलण्याची. तर आता इकडं जे आजोबा आहेत ते आजोबा त्यांना त्या एका मंदिरात घेऊन येतात आणि मंदिरात आणल्यावरती ते म्हणतात हे बघा, ही आहे आपली कुलदेवी. तुम्हाला कुलदेवी कोण आहे ना हे पण माहिती नाही आहे, कुलदेवी कुठं आहे हे पण तुम्हाला माहिती नाही आहे का? हे काहीच माहीत नाही आहे तुम्हाला, काय माणसं आहेत तुम्ही आणि कधी आलात की नाही, आपली स्वतःची कुलदेवी माहीत नव्हती तुम्हाला. आणि आता लगेच चित्रकारां ते सगळेजण एकमेकाकडे बघायला लागतात आणि आता लगेच ते आजोबा म्हणतात जायची चुंदरे आणि तू तोंड धुवून ये. तर तिला अय नटवे तू पण तिच्यासोबत जा असं त्या मम्मी साहेबांना म्हणतात. त्या दोघीजणी तिकडे तोंड धुवायला जातात. तर आता आजोबा म्हणतात या दोघी अजून काय येत नाही हे काय माहिती, ते वाट बघत बसतात. तर तेवढ्या तिथे मम्मी साहेब त्या सपनाला घेऊन येतात आणि आता सपना ते आल्यावरती ते लगेच म्हणतात पूजा सामान आणलं ना, पण ते ह्याची चुंदरीचं तोंड नाही धुतलं का अजून, तोंड तसंच भरलेलं आहे. तर आता लगेच सपना म्हणते तोंड माझं तसंच आहे का अजून, तर ते निघत नाही, आम्ही खूप काढायचा प्रयत्न केला पण ते काही निघलंच नाही असं ती म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात चला चला पूजाची तयारी करून घेऊयात, गुरुजीकडे द्या हे सगळं काही. आणि ते इकडे येतात आणि पूजेची तयारी करायला लागतात आणि गुरुजीकडं ते सामान वगैरे देतात आणि आता गुरुजी पूजा करतात आणि यांच्याकडे देतात. तर आता सगळेजण गुरुजीच्या पाय वगैरे पडतात आणि आता ते म्हणतात की चला आता मी तुम्हाला एका ठिकाणी नेणार आहे, असं ठिकाण की ते तुमचे चुलते ते राहतात, चित्रकाराला म्हणतात. तर ते म्हणतात की कुठं आम्हाला अजून माहिती नाही आहे. तर आता लगेच नंतर चला मी तुम्हाला नेतो बरोबर. आणि ते सगळे गाडीत बसतात आणि दुसरीकडे जायला लागतात. आणि ते आता इकडं सत्या आणि मंजू त्यांचं वेगळं चालू असतं. सत्या मंजूचा हात हातात घेतो आणि मंजूला म्हणतो चला वाघमारे, अजून खूप मोठं सरप्राईज द्यायचं राहिलं आहे. तर मंजू म्हणते की अरे सत्या काय सरप्राईज आहे मला सांगशील का तू? तर आता लगेच म्हणतात की हो चल चला वाघमारे खाली, तुम्हाला सांगतो मी काय सरप्राईज आहे. तर आता लगेच ते खाली येतात आणि सरप्राईज मंजूचे डोळे बांधतो सत्या आणि आता सत्या मंजूला खाली घेऊन येतो. तर आता बलमंतांची तर जोरदार तयारी झालेली असते आणि लगेच आता सत्या आणि मंजू तिथे खाली येतात. खाली आल्यावरती आता मंजू म्हणते सत्या आता माझे डोळे उघड ना. तर आता सत्या मंजूचे डोळे खोलतो आणि मंजूला म्हणतो की वाघमारे बघा. तर मंजू हे सगळं बघून खूप खुश होते. ती म्हणते की सत्या हे सगळं काय आहे, कशासाठी बनवलं आहे तू हे सगळं? आणि तिला खूप आनंद होतो. तर आता इकडं सगळेजण जे असतात ना ते आता इकडं एका ठिकाणी येतात आणि तो जे काका आजोबा असतात ते मोठ्याने आवाज देतात. तर एक माणूस बाहेर येतो आणि ते म्हणतात की कोण आहात तुम्ही, पुण्याच्या वरून कुठून आले? तर लगेच आता काका त्यांना सगळी माहिती सांगतात, पण तो माणूस म्हणतो मी तुम्हाला ओळखत नाही असं तसं म्हणतो. तर तो म्हणतो हो, नंतर म्हणतो की हो आता समजलं मला कोण आहे तुम्ही असं म्हटल्यावरती आता तो म्हणतो की हो ना समजलं ना तुम्हाला, बरं झालं आम्ही इथं आलो आहे आणि हे बघ हा दिन्या किती मोठं झाला आहे, पाया पडा त्या दिन्याची बायको, जोडीजोडीने सगळ्यांनी पाया पडा. तर सगळेजण पाया पडतात आणि ते म्हणतात की आता जेवणाची अवस्था कुठं आहे आमची? तर आता ते म्हणतात की घराच्या पाठीमागं जा आवारी, तिथं तुम्हाला बसता येईल आणि सगळे जेवणं पण करू शकतात, जा. तर आता तिथं मम्मी साहेबांनी त्या ते म्हणतात की जाय गं चिचुंद्रे नटवे, तुम्ही दोघीजणी जा आणि तिथे जेवण वगैरे बनवायला लागा. तर आता मम्मी साहेबांनी त्या सपनाला तिथून ते काढून देतात आणि मम्मी साहेब आणि सपना तिकडे जातात स्वयंपाकाच्या तिकडे. आणि आता इकडं जे चित्रकार आणि ते सगळेजण तिथे जे काका आजोबा आणि ते दुसरे आजोबा तिथे लिंबा झाडावर बसतात आणि ते काका आजोबा वेगळं बोलतात आणि ते दुसरे आजोबा वेगळंच, कारण त्यांना काही ऐकूच येत नसतं. तर आता लगेच जयदीप म्हणतो पप्पा हे सगळं काय चाललंय, आपल्याला तर काही समजत नाही आहे, हे एक बोलतंय ते एक बोलतंय, कोणाचंच काही बोलणं समजत नाही आहे, दोघांचं काय चाललंय ना काय माहिती. तर आता लगेच का पप्पा म्हणजे चित्रकार म्हणतात की हो ना जाऊ दे, आपल्याला काय, आपण बसू ऐकत त्यांचं बोलणं. तर आता इकडं मम्मी साहेबां त्या चूल पेटवत असतात, पण मम्मी साहेबाकडून काही चूल पेटत नाही. तर मग आता त्या म्हणतात की आता काय करायचं? तर सपने म्हणते थांबा मी जयदीपला बोलते, मला भाकरीच जमत नाही आहे. तर ती जयदीपला बोलवते आणि जयदीप येतो. तो म्हणतो की काय झालं? तर आता लगेच ती म्हणते की आम्हाला स्वयंपाक जमत नाही आहे. तर तो म्हणतो आलोच मी, आणि तो इकडे येतो आणि लगेच चित्रकारांना म्हणतो तो मला मम्मीने बोलवलाय चला पप्पा. आणि चित्रकार येतात, चित्रकार आणि तो जयदीप येतो आणि दोघंजणं तिथे स्वयंपाक करायला लागतात आणि सवी कवी त्या दोघांचे फोटो काढत असते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल. हे सगळं बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.